श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. जसे श्रावण महिना पवित्र मानला गेला आहे, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना तितकाच महत्त्वाचा आहे. कारण मार्गशीर्षमधले गुरुवार पण आपण कुलदेवीची सेवा म्हणजे चंपाषष्ठी आहे, दत्त महाराजांची सेवा अर्थात दत्त जयंतीनिमित्त पारायण करणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात बरेच सेवा करायच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात व्रतवैकल्य नाही केलं तरी चालेल, पण काही नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवार आणि 11 गुरुवार एकत्र मोजायचे का, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार करणार असाल तर तुम्हाला 11 गुरुवार करता येणार नाही. महाराजांचे गुरुवार म्हणजे बघा, तुमचा 5वा, 6वा, 7वा असेल तरी या गुरुवारी मध्ये तुम्हाला धरता येणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार करायचा असतील तर त्याच्यासाठी काय करता येईल? तर बघा, एक वर्ष गुरुवार व्रताची मांडणी करा, सेवा करा. व्रत नाही केलं, उपवास नाही धरला तरी चालेल. तुम्ही गुरुवारी महाराजांची मांडणी करू शकता आणि सेवा करू शकता. एकदाच होईल. एखाद्याच्या शरीराला उपवास जमत नसेल तर त्यांनी उपवास करायचा का? उपवास फक्त अन्नाचा नाही करायचा, काही गोष्टी आहेत त्यांनी त्याचा त्याग करणे महत्त्वाचं आहे. तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही 11 गुरुवारचे उद्यापन करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकता. पण बघा, गुरुवार करू शकता, पण म्हणजे कोणत्याही तुम्ही गुरुवारी करू शकता, पण कधी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवार उपवास केला नसेल तर, कारण एका वेळी 2 उपवास करू शकत नाही. मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू समर्पित आहे. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीच्या सात्विक लहरी पृथ्वी तलावर जास्त प्रमाणात जागृत असतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या सात्विक लहरी त्या पृथ्वी तलावर जास्त जागृत असतात. म्हणून आपल्याला त्यांची सेवा केली तर त्याचा फायदा होत असतो. अर्थात भगवान विष्णूंची सेवा केली तर तेथे माता लक्ष्मी आपोआप येत असते. जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे. सांभाळ हे भगवान विष्णू करत असतात, तर ते सगळ्यांचा सांभाळ करतील, पण या महिन्यात काही नियम पाळायचे आहेत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार वर्ज्य. आम्ही वर्ज्य करू शकतो, पण घरातले ऐकत नाहीत. तुला करायचंय ना व्रतवैकल्य, आम्हाला नको सांगू. चंपाषष्ठी निमित्त तर तुम्ही मल्हारी सप्तशतीचं पारायण आवर्जून करा. तर त्या संदर्भाचा व्हिडिओ केलेला आहे. दत्त जयंती सप्ताह काळात घरात तर मांसाहार कडकडीत वर्ज्य असणं महत्त्वाचं आहे. तर आपण करतच असतो, मांसाहार वर्ज्यच असणार आहे. तर बघा, घरातल्या तुम्ही जर सांगून ऐकत नाही तर बघा, घरातल्यांना तुम्ही सांगून बघा, मी असं व्रतवैकल्य करणार आहे, विनंती करा, ऐकलं तर भलंच आहे, तर ते बोलले तर चांगलंच आहे, नाही तर ताई मी नाही खाणार, तर घरातल्यांना करून दिलं तर चालेल का? तर त्यांनी ते ऐकणारच नाही तर घरात कटकट करून कुठलेही व्रतवैकल्य किंवा सेवा करणं काहीच फायदा नाही. तर एखाद्याचं मन जाळणं, भले ते चांगलं करत असाल किंवा वाईट करत असाल, आपण त्याचं मन दुखवतो. त्याला खायचं आहे तर खाऊ नको, मग तो बाहेर जाऊन खाणार, घरात कटकट होते. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार करणार असाल तर गुरुवारी कोणीच मांसाहार खात नाही. मार्गशीर्ष महिन्यात मुलींनी, मुलांनी, नवऱ्याने बाहेर खाल्लं तर चालेल का? तर इच्छा असेल तर त्यांना खाऊन द्या. घरात खाणार असतील तर तुम्ही काही सेवा करणार असेल, मी जी काही सेवा सांगणार आहे ते करणार असाल तर तुम्ही खाऊ नका. खरं तर सगळ्यांनी पाळायचं असतं, पण महिलांनी तुम्ही खाऊ नका. गुरुवारी तरी कोणीच खाऊ नका. मार्गशीर्ष महिना इतका पवित्र आहे, तुम्ही अंडी पण शिजवू शकत नाही. ते ऐकणार नसतील तर तुम्ही करून द्या. घरात कटकट होते, त्या सेवेचा काही फायदा होत नाही. खाणे न खाणे हे तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर हे माझं काम आहे. तर बघा, दुसरं येतं मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रतवैकल्य, गुरुवारचा उपवास केला तर आम्ही मांडणी नाही केली तरी चालेल का? उपवास फक्त अन्नाचा. तर बघा, महिला प्रेग्नंट आहेत, स्वतःची काळजी घेणं, स्वतःच्या बाळाची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. ताई, जर मी डिलेवरी होऊन 1.25 महिना झालेला आहे तर मी व्रतवैकल्य करू शकतो का? 1 वर्ष नाही केलं तरी काही फरक पडत नाही. तुमचं बाळ छोटं आहे तर आता गुरुवारच्या व्रतकथेमध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही फलाहार, चहा, कॉफी घेऊनच उपवास करायचा असतो. तर खिचडी भगर खायची नाही, तिखट पदार्थ खायचा नाही. आजकाल महिला खात असतात खिचडी भगर खाल्ली तर बघा बाळाला त्रास होईल, त्यापेक्षा बाळ महत्त्वाचं आहे. तुमची आणि बाळाची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही मांडणी करू शकता, उपवास नाही धरला तरी चालेल. ज्यांना BP शुगरचा त्रास आहे त्यांनी उपवास नाही धरला तरी चालेल. तर बघा, देव भक्तीचा भुकेला आहे, आधी स्वतःच्या शरीराची जपणं हे महत्त्वाचं आहे. गुरुवार किंवा दत्त जयंतीच्या काळात ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर गुरुवारच्या दिवशी व्रतवैकल्य करणार असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. महिनाभर नाही केलं तरी चालेल, पण मी ज्या सेवा करणार तुम्हाला सांगणार आहे तर ते गुरुवारी त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या काही सेवा सांगणार आहे ते तुम्ही श्रवण करा, पठण करा, कुंकुमार्चन करायचं आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम, त्यांच्याकडे श्रीयंत्र आहे तर त्यांनी कुंकुमार्चन करायचं आहे. अगदी दररोज करा किंवा गुरुवारी केलं तरी चालेल. कुंचनची सेवा महिला करत असाल तर दररोज अशक्य असेल तर तुम्ही बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुंचनची सेवा करा किंवा गुरुवारी तरी तुम्ही करा. तर बघा, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, मंत्र, स्तोत्र घरात सात्विक लहरी कटकट ऐकण्यापेक्षा किंवा कोणातरी काहीतरी बोलतंय, कोणतरी आपल्याला काहीतरी ऐकवतंय, तर असं जरी काहीतरी बोलतायत, हे असं बोलले, मन दुखवलं तर आम्ही उत्तर दिलं नाही. तर बघा, तुझ्यासाठी ते देणार आहेत त्याच्या डबल त्यांना मिळणार आहे. कोणीतरी काहीतरी वाईट बोलतंय, निंदा करतंय, कारण निंदकाचे घर असावे शेजारी, तर त्यांचे कर्म आणि ते खरं तर कोणाच्या नादी लागू नका. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात भांडणं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर स्वतः व्रतवैकल्य करत आहे, कोणाची निंदा करणार, दादागिरी करणार, वाईट साईड बोलणार तर कुठलेही फळ मिळणार नाही. कुठलीही सेवा करा, कुठल्याही मंदिरात जा, काहीच फळ. तर बघा, कुलस्त्रीचा ज्या घरात आई, मुलगी, बायकोचा मान सन्मान होतो ना त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. सासू सुने हसतात ना त्या घरात कधीही दोष लागत नाही. मार्गशीर्ष महिन्यात कोणी जरी घरात आलं तर तुम्हाला तर त्यांना पाणी द्या, जेवायला द्या, चहा बिस्किट काही ना काहीतरी द्या. अगदी मंगळवार असो, गुरुवार असो, शुक्रवार असो, तर तुम्ही काही ना काही काहीतरी त्यांना द्या. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार मार्गशीर्ष महिन्यातील तुमच्या मूळपीठावर जा, देवीचा मान सन्मान करा. याने आपल्याकडे पैसा यावा म्हणून नाही, तर आपल्या आयुष्यातील दुःख आहे, त्रास आहे ते कमी व्हावा त्यासाठी आपल्याला देवीचा मान सन्मान करायचा आहे. तर बघा, संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्ही काळं परिधान करायचं नाही. कुठलीही सेवा करताना तुम्ही कपाळी कुंकू लावायचं आहे. तर बघा, हातात हिरव्या बांगड्या दोन दोन घालायच्या आहेत, जोडवी घालायच्या आहेत, मंगळसूत्र घालायचं आहे. आपण सवासणी आहोत, सेवेसाठी तरी आपल्याला घालायचं आहे. तर मी विधवा आहे, तर मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार कोणीही करू शकतं. तर बघा, मला लिहिता वाचता येत नाही तरी तुम्ही उपवास करा आणि तुमच्या मुलीकडून कथा वाचून घ्या. आम्ही जरी गावी गेलो तर दुसऱ्या गुरुवारी आम्ही इकडे मांडणी केली तर चालेल का? तर मार्गशीर्ष महिन्यातील मांडणी तुमच्या घरी करायची आहे. तर बघा, सेवेचा टाईम एकच असावा. पहिल्या दिवशी तुम्ही म्हणजे पहिल्या गुरुवारी तुम्ही सकाळी केले आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्ही संध्याकाळी केले तर चालेल का? पण बघा, काही संसारित अडचणी असतात, तर त्यामुळे तुम्ही जॉबला जात असाल तरी अर्धा तास इकडे तिकडे झाला तरी चालेल. मांडणी सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही करू शकता, तुमच्यावर आहे. तर दिवसभरात उपवास करायचा आहे आणि तुमच्या घरी तुम्हाला उपवास संध्याकाळी सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील मांडणी खूप साधी सोपी असणार आहे. तर बघा, काही महिला नाईट शिफ्टला जात असतात, तर ते दिवसभरात कधीही मांडणी करू शकतात. मांडणी करा, कथा वाचा, महालक्ष्मी अष्टकम वाचा, सेवा करा, खूप महत्त्वाचं असतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पुरुषांनी केलं तर चालेल का? ताई, आमचे मिस्टरांना करायचं आहे, तर त्यांनी केलं तरी चालेल. तर स्त्रियांनीच केलं पाहिजे असं नाही, त्यांनी केलं तरी चालू शकतं. तर सेवा करताना चामडी वस्तू, काळे शर्ट, पॅन्ट परिधान करायचं नाही आहे. तर आपल्याला काळी पॅन्ट, काळा शर्ट परिधान करायचं नाही. तुम्ही सेवा करत आहात तर चामडी ही बघा, चामडं हे एका प्राण्याच्या कातड्यापासून बनवलं जातं. लेझरची कुठलीही वस्तू ही आपल्याला सेवा करताना वापरायची नाही आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकत असतो किंवा पंचगव्य केंद्रात मिळून जाईल. संपूर्ण गुरुवारी तुम्हाला थोडं तरी बघा, थोडं तरी पंचगव्य टाकलं तरी तर पंचगव्य टाकलं तर खूप श्रीमंत येईल का? असं अजिबात नाही. तर पंचगव्य गाईच्या 5 प्रकारापासून बनवलं असतं, तर ते एकत्र करून ते पंचगव्य बनवलं जातं. तर बघा, बाहेरची बाधा, नजरदोष, नकारात्मकता, कोणीतरी काहीतरी बोलतंय, पटकन लागतं ते आपल्याला, त्याला पण लागतं, त्यातून मार्ग मिळावा, त्यातून मनशांती मिळावी. नाहीतर बघा, चिमूटभर तरी तुम्ही हळद टाका, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमटभर तरी हळद टाका. तर बघा, आपल्या शरीराला लागलेले जीवनजंतू ते त्याचा नाश होतो आणि आपल्याला कुठलेही आजार होऊ नये. अध्यात्मक पाहिलं तर हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. नकारात्मकता जावी म्हणून हळदीने आंघोळ करायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात आपण उंबऱ्याला जर गुरुवारी हळदीचं लेपन करत असतो, पण दररोज शक्य झालं तर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. दररोज उंबरा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा पण आपल्याला स्वच्छ करायचा आहे. उंबऱ्याची आपल्याला पूजा करायची आहे, रांगोळी काढायची आहे. हे करून काही भेटणार आहे का? खूप सकारात्मकता भेटणार आहे. अर्थात माता लक्ष्मी मुख्य दरवाजाकडूनच येत असते, ती कुठूनही येत नाही. घराबाहेर ज्या चपला ढिगारा आहे तसा आपण तो दररोज नसावा. विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की माता लक्ष्मी तुमच्या घरात 7 वेळा येत असते. चपला, डस्टबिन पाहून ती निघून जाते. आपलं घर आणि आपला परिसर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर गुरुवारी तरी आवर्जून करा. मार्गशीर्ष महिन्यातील मांडणी तुम्ही कुठेही करू शकता. तर आमचं घर छोटं असेल तर आम्ही किचनमध्ये केले तर चालेल का? तर हो, तुम्ही करू शकता. बेडमध्ये केलं तर चालेल का? हो, तुम्ही बेडमध्ये पण करू शकता. पण बेडरूम स्वच्छ केलं पाहिजे. काही नियम आहेत तर ते तुम्हाला पाळायला पाहिजेत. तुमचं घर कितीही छोटं आहे, कितीही मोठं आहे हे खूप महत्त्वाचं नाही. तुम्ही किती प्रामाणिकपणे सेवा करत आहात ते जास्त महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.